नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
ज्योतिबा डोंगर येथे श्रावण षष्ठीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. श्रावण शुद्ध षष्ठी या दिवशी देवी चोपडाईने महिषासुराचा वध केला. महिषासुराचा वध करत असताना होणाऱ्या युद्धामध्ये महिषासुराच्या शरीरातून वाहणाऱ्या प्रत्येक रक्ताच्या थेंबापासून नवीन एक महिषासूर निर्माण होत होता. त्या नवीन निर्माण होणाऱ्या महिषासुराला थांबवण्यासाठी चोपडाई देवीने महिषासुराच्या वाहणाऱ्या रक्ताचे प्राशन केले आणि त्यामुळे महिषासुराचा वध करणे देवीला शक्य झाले. श्रावण षष्ठीच्या दिवशी महिषासुराचा वध केल्याने श्रावण षष्ठीची यात्रा ज्योतिबा डोंगरवर मोठ्या उत्साहात पार पडत असते. आज सायंकाळपासून या यात्रेला सुरुवात होत असून रविवारी पहाटे आरती आणि घंटानादाने यात्राची सांगता होणार आहे. या यात्रेसाठी हजारो भाविक ज्योतिबा डोंगरवर दाखल झाले आहेत. महिषासूर या राक्षसाचा वध करण्यासाठी चोपडाई देवीने अकराळ विक्राळ रूप धारण करून महिषासूर राक्षसाशी युद्ध केलं. युद्ध सुरू असताना महिषासूर राक्षसाच्या पडणाऱ्या प्रत्येक रक्ताच्या थेंबातून एक नवीन राक्षस निर्माण होत होता. या नवीन राक्षसाची निर्मिती थांबवण्यासाठी चोपडाई देवीने महिषासुराच्या शरीरातून पडणारे सर्व रक्त प्राशन केले आणि त्यामुळे महिषासुराचा वध करणे देवीला शक्य झाले आणि श्रावण षष्ठी दिवशी महिषासुराचा देवीने वध केला. परंतु महिषासुराचे रक्त प्राशन केल्यामुळे देवीच्या अंगाचा मोठा दाह होऊ लागला. हा दाह शांत करण्यासाठी ज्योतिबासहित सर्व देवतांनी चोपडाई देवीची लिंबू दुर्वा आणि बेल या षोडोपचाराने देवीची रात्रभर पूजा केली आणि पहाटे देवीचा दाह शांत झाला. तेव्हापासून ज्योतिबा डोंगरावर श्रावण षष्ठी दिवशी चोपडाई देवीची यात्रा भरवण्यात येते. या यात्रेनिमित्त देवीची लिंबू दुर्वा आणि बेल यामध्ये पूजा बांधली जाते. भाविक श्रावण षष्ठी दिवशी ज्योतिबा देवाबरोबर चोप चोपडाई देवीचे दर्शन घेऊन आपल्या घर संसारामध्ये दाह कमी होऊन शांतता नांदावी म्हणून आशीर्वाद मागतात. तसेच देवळातील राखणीचा नारळ म्हणून श्रीफळ घरी नेऊन त्याची वर्षभर पूजा करतात. आज श्रावण षष्ठीचा मुख्य दिवस. आज संध्याकाळपासून ज्योतिबा डोंगरावर भाविकांनी गर्दी करण्यास सुरुवात केली आहे. रात्रभर मंदिरामध्ये विविध धार्मिक विधी होऊन रविवारी सकाळी सहा वाजता धुपारतीच्या धुपारतीने या सोहळ्याची सांगता होणार आहे. या श्रावण षष्ठीसाठी आज ज्योतिबा डोंगरगाव गावामध्ये हजारो भाविक उपस्थित झाले आहेत. भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून त्यांचं दर्शन सुस्थितीत व्हावं म्हणून प्रशासनाच्या वतीने ठिकठिकाणी पोलीस छावण्या आणि पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेले आहेत.
तसेच पिण्याच्या पाण्याची, दिवाबत्तीची तसेच भाविकांच्या आरोग्यासाठी विविध आरोग्य पथक या ठिकाणी व प्रशासनाने सज्ज ठेवलेले आहेत. सकाळी सहा वाजता या यात्रेचे सांगता होणार असून या यात्रेसाठी ज्योतिबा डोंगरवर आज सायंकाळपासूनच हजारो भाविक उपस्थित होते. दरम्यान देवीची पूजा आज अलंकारी अशा स्वरूपात बैठी पूजा बांधण्यात आली असून देवीचे पुजारी सत्यम जुगर, रोहन सांगळे, गणेश चौगले आदींनी ही पूजा साकारली आहे. ग्रुप ऑफ मीडियासाठी Gitanjali Kekare, Warna, Kodoli.
Group of media चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.